सर्व शासकीय विभागांचा मंत्रालय स्तरावर काही प्रश्न प्रलंबित असतील तर त्याचा पाठपुरावा करण्यात येणार आहे. जिल्ह्यात डाळिंब आणि केळी फळपिकांचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन होत असल्याने यावरील प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी प्रयत्न करावेत. प्रत्येक शासकीय कार्यालयात 7 सूत्री कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करावी. जिल्हा पालक सचिव संजय सेठी यांनी सोलापूर विमानतळाला भेट देऊन पाहणी केली आणि माहिती जाणून घेतली आहे. सोलापूर जिल्हा हा वस्त्रोद्योगामध्ये संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. चादरी, टॉवेल आणि स्कूल युनिफॉर्मचे हब सोलापुरात होत असून परदेशातही मोठ्या प्रमाणावर याची निर्यात होतीये. यामुळे वस्त्रोद्योगाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळावी यासाठी सोलापूर येथे टेक्सटाईल पार्क निर्माण करण्याबाबतचा प्रस्ताव तयार करावा. यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करून टेक्सटाईल पार्क मंजूर करून घेऊ, असं प्रतिपादन परिवहन आणि बंदरे गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव तथा सोलापूर जिल्ह्याचे पालक सचिव संजय सेठी यांनी केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित सर्व शासकीय विभागांच्या आढावा बैठकीत पालक सचिव यांनी या प्रसंगी बोलत होते. या प्रसंगी त्यांनी असं म्हटलं, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित सर्व शासकीय विभागाचा आढावा पालक सचिव श्री सेठी यांनी घेतला. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक सुधीर ठोंबरे, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे यांच्यासह सर्व संबंधित शासकीय विभाग प्रमुख उपस्थित होते. पालक सचिव श्री सेठी म्हणाले की वस्त्रोद्योगामध्ये सोलापूर जिल्ह्याचं खूप मोठं आहे. पालक सचिव श्री सेठी म्हणाले की वस्त्रोद्योगामध्ये सोलापूर जिल्ह्याचं नाव खूप मोठं आहे आणि इथे पोषक वातावरण आणि आवश्यक मनुष्यबळही उपलब्ध आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं पुढाकार घेऊन सोलापूर जिल्ह्यात टेक्सटाईल पार्क निर्माण करण्यासाठी प्रस्ताव पाठवावा. टेक्सटाईल पार्क निर्माण झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला अधिक प्रमाणात चालना मिळेल. याप्रमाणे सोलापूर जिल्हा डाळिंब उत्पादनात अग्रेसर असून केळी निर्यातीत राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. त्यामुळे जिल्ह्यात डाळिंब आणि केळी पिकावर प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी जिल्हा प्रशासन, जिल्हा उद्योग केंद्र यांच्या माध्यमातून पुढाकार घेतला पाहिजे. यासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य शासन स्तरावर करण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार राज्यात सर्वत्र 100 दिवसात 7 सूत्री कार्यक्रम राबवण्यात येत आहे. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात उद्योगाची भूमिका महत्त्वाची आहे. चिंचोळी MIDC, Akkalkot MIDC अंतर्गत उद्योगांना पूरक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी MIDC आणि जिल्हा उद्योग केंद्रानं आवश्यक ती पावलं उचलावीत. जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्गानं जोडला गेलेला असून लवकरच हवाई मार्गानंही जोडला जाणार आहे. त्यामुळं इथे उद्योग व्यवसायाला अधिक चालना मिळेल असं सांगून त्यांनी विमानतळ प्राधिकरण यांच्याकडून सोलापूर येथून विमान सेवा सुरू होण्याच्या अनुषंगानं येत असलेल्या अडचणीचा सविस्तर आढावा घेऊन त्यातून मार्ग काढण्याच्या अनुषंगानं प्रयत्न करण्यात येईल असंही त्यांनी याप्रसंगी सांगितलं. प्रारंभी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी मुख्यमंत्री महोदयांचं सातसूत्री कार्यक्रमाअंतर्गत 100 दिवसात प्रत्येक शासकीय विभागानं करावयाच्या कामकाजाची माहिती देऊन आज रोजीपर्यंत करण्यात येत असलेल्या कामाविषयी सविस्तर माहिती दिली. सोलापूर जिल्ह्याचे पालक सचिव संजय शेट्टी यांनी शासकीय विभागांचा आढावा घेऊन विमानतळाला पाहणी दी के सोलापूर जिल्ह्याचे पालक सचिव संजय शेट्टी यांनी शासकीय विभागांचा आढावा घेऊन विमानतळाला भेट देऊन माहिती घेतली. विमानसेवा सुरू करण्याच्या अनुषंगानं त्यांनी ज्या काही अडचणी येत आहेत याची माहिती सुद्धा जाणून घेतली. यावेळी प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार उपस्थित होते.